नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून असा एक जबरदस्त पदार्थ बनवणार आहोत की जो तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल. हा पदार्थ तुम्ही एकदा बनवला ना तर परत मुद्दामहून तुम्ही जास्तीचं भात बनवाल इतका मस्त होतो. रेसिपी म्हणाल तर अगदी सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका कढईत शिल्लक राहिलेला भात मोकळा करून घेतलेला आहे. साधारण एक मोठा बाउल भात आहे. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर त्याकरता इथे मी चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून त्याला किसून घेतलेला आहे. ते सगळं आपण यामध्ये घालून घेऊ. सोबतच यामध्ये आपल्याला भरपूर भाज्या घालायच्या आहेत. तर भाज्यांमध्ये इथे मी दोन गाजर किसून घेतलेला आहे, तीन शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण यामध्ये घालून घेऊ. इथे तुम्ही भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच तुम्ही यामध्ये मटार किंवा स्वीटकॉर्नही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. गाजर न किसता इथे तुम्ही बारीक चिरून घातला तरीही चालेल, पण सगळ्या भाज्या आपल्याला एकदम बारीक चिरून यामध्ये घालायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला वाटलेलं आलं, लसूण आणि मिरची घालायची आहे. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते घालून घेते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तसंच यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. भात शिजवतानाही आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे बेतानेच मीठ घाला. एक चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मिक्स हर्ब्स किंवा ओरिगॅनो असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. दोन चमचे शेजवान सॉस किंवा चटणी आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. काळी मिरी पावडर आवर्जून घाला. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने हे व्यवस्थित मिक्स होणार नाही तर इथे मी याला हाताने चांगलं मिक्स करून घेते. हा पदार्थ इतका फ्लेवरफुल होतो की काय सांगू, एकदा नक्की बनवून पहा. हे मिक्स करत आहे तोपर्यंत तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच बाजूचं बेल आयकॉनही दाबा, म्हणजे माझी रेसिपी जेव्हा अपलोड होईल त्याचं सगळ्यात पहिला नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर बघा इथे मी याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. इथे मी पाच चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लॉवर घाला. कॉर्नफ्लॉवर घालून परत एकदा याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
कॉर्नफ्लॉवर घालून याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. याला चांगलं बाइंडिंगही आलेलं आहे. इथे आपण चीज बॉल्स बनवणार आहोत, तर बॉलसाठीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये दोन मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. कटलेटसाठी वगैरे आपण जशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवतो ना, त्याच पद्धतीची इथे आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये एकही गुठळी राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाणी घालून चमच्याने याला चांगलं मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झाली. चीज बॉल्स छान कुरकुरीत व्हावेत याकरता आपल्याला इथे ब्रेड क्रम्स लागणार आहेत. तर इथे मी ब्रेड क्रम्स घरीच केलेले आहेत. हे ब्रेड क्रम्स घरी बनवण्यासाठी ब्रेडचे तुकडे करून मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. नंतर हे बारीक केलेले ब्रेड कढईत घालून मंद आचेवरती ब्रेड चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ब्रेड क्रम्स तयार. तुम्ही रेडीमेड ब्रेड क्रम्सही घेतला तरी चालेल. चीज बॉल्स बनवणार आहोत तर ऑफकोर्स चीज तर लागणारच. तर इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे. हा चीज तुम्हाला नाही मिळाला तर क्यूब चीज घेऊन तो किसून घेतला तरीही चालेल. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण चीज बॉल्स बनवायला घेऊयात. तर हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. मिश्रणातील हवा तितका म्हणजे बॉल्स जसे लहान मोठे हवे आहेत त्यानुसार मिश्रणाचा गोळा करून घ्यायचा आहे. त्याला असं चपटं करून घ्यायचं आहे आणि मध्ये भरपूर असं चीज घालून हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणाची पोळी करताना पुरण भरल्यानंतर गोळा जसा बंद करून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हा गोळा चीज घालून बंद करून घ्यायचा आहे आणि याला एकसारखं असं गोल करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी चीज बॉल्स छान असा बंद करून घेतलेला आहे. याचा छान असा बॉल तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याच पद्धतीने आपण सगळे चीज बॉल्स बनवून घेऊ शकतो आणि नंतर तळून घेऊ शकतो. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवण्यापुरते सहा चीज बॉल्स करून घेतलेले आहेत. आता हे चीज बॉल्स आपण तळून घेणार आहोत. पण हे चीज बॉल्स छान कुरकुरीत व्हावेत म्हणून हे बॉल्स आपल्याला तळण्याआधी कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचं आहे. तर परत एकदा आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी तळापासून हलवून घ्यायची आहे, कारण कॉर्नफ्लॉवर तळाला जाऊन बसतं. कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बॉल बुडवून झालं की याला चांगलं नितळून घ्यायचं आहे आणि लगेचच ब्रेड क्रम्समध्ये घालून याला घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेड क्रम्स व्यवस्थित चिकटले जातील. याच पद्धतीने सगळे बॉल्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे बॉल्स जर तुम्हाला जास्त क्रिस्पी हवे असतील तर याला तुम्ही डबल कोटिंगही करून घेऊ शकता.
म्हणजे असं सिंगल कोटिंग झाल्यानंतर परत एकदा याला कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवायचं आणि परत एकदा ब्रेड क्रम्समध्ये बुडवून घ्यायचं, म्हणजे डबल कोटिंग होतं आणि हे बॉल्स अगदी छान क्रिस्पी होतात. तर बघा, या पद्धतीने मी सगळ्या बॉल्सना ब्रेड क्रम्स लावून याला छान असं कोटिंग करून घेतलेलं आहे. आता हे बॉल्स आपण लगेचच तळायला घेऊयात. तर त्याकरता इथे मी गॅसवरती आधीच तेल कढईत गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून बॉल्स सोडून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवरती हे बॉल्स आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. बॉल्स तेलात सोडल्यानंतर लगेचच याला झारा किंवा चमचा लावायचा नाही, नाहीतर बॉल्स चमच्याला चिटकून बसू शकतात. बॉल्सना तेलात थोडं सेट होऊ द्यायचं आहे. नंतर चमच्याने याला असं हलवून उलथंपालथं करून सगळ्या बाजूने याला छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कुठेच मोठा किंवा मंद करायचा नाही, तर मध्यम आचेवरतीच हे बॉल्स आपल्याला सगळ्या बाजूने छान तळून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी छान असे सोनेरी रंगावरती हे बॉल्स तळून घेतलेले आहेत. आता हे बॉल्स काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळे बॉल्स बनवून घेऊ. तर बघा, इथे आपले मस्त असे चीज बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट झाले नाहीत, तुम्ही बघू शकताय. हे चीज बॉल्स छान कुरकुरीत झालेले आहेत. चीजही अगदी छान मेल्ट झालेलं आहे. हे चीज बॉल्स तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर सर्व करू शकता. खूप छान लागतात. हे असे चीज बॉल्स एकदा बनवला ना तर परत तुम्ही मुद्दामहून जास्त भात बनवाल, इतके जबरदस्त हे होतात. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा, तसंच व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.